आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. 1.2 कोटी कर्मचाऱ्यांसाठी मोदी सरकारची मोठी भेट, दरमहा 8500 अधिक DA पेन्शन, 22 जून 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी मोदी सरकारने एक मोठा पुढाकार घेतला आहे, ज्यात 1.2 कोटीपेक्षा जास्त कर्मचाऱ्यांना फायदा होईल. या योजनेअंतर्गत त्यांना दरमहा 8500 सह भत्ता DA देखील देण्यात येईल. या निर्णयामुळे केवळ कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीतच सुधारणा होणार नाही, तर त्यांच्या जीवनशैली देखील बदलू शकेल. खाजगी कर्मचाऱ्यांचे पेन्शन योजनेचे फायदे. पेन्शन योजनेचे मुख्य फायदे, योजनेची अंमलबजावणी, सरकार आणि खाजगी क्षेत्रातील सहकार्य, कर्मचारी प्रतिसाद. खाजगी कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन योजनेचे फायदे. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना आर्थिक सुरक्षा प्रदान करणे आहे. पेन्शन योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना वृद्धावस्थेत आर्थिक सहाय्य मिळेल, जेणेकरून ते त्यांचे भविष्य सुरक्षित करण्यास सक्षम असतील. पेन्शन योजनेचे मुख्य फायदे. दरमहा 8500ची पेन्शन रक्कम, डेफिनेशन भत्ता DA अतिरिक्त दिले जाईल. आर्थिक स्थिरता आणि सुरक्षितता, कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा, वृद्धावस्थेत स्वतःची तीव्रता, जीवनशैली सुधारणा. या योजनेच्या अंमलबजावणीशी संबंधित काही महत्त्वाचे तथ्य आणि आकडेवारी खालीलप्रमाणे आहेत. या योजनेचा सुमारे 1.2 कोटी खाजगी कर्मचाऱ्यांवर परिणाम होईल आणि याचा त्यांच्या जीवनात महत्त्वपूर्ण परिणाम होण्याची अपेक्षा आहे. एकूण लाभार्थी 1.2 कोटी कर्मचारी. प्रत्येक कर्मचाऱ्यांचे दरमहा 8500, डेफिनेशन भत्ता DA समाविष्ट. योजनेचे उद्दिष्ट आर्थिक सुरक्षा. लक्ष्य गट खाजगी क्षेत्रातील कर्मचारी. योजनेची अंमलबजावणी. या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी सरकारने अनेक पावले उचलली आहेत. विविध सरकारी विभाग आणि खाजगी संस्था ही योजना सहजतेने अंमलात आणण्यासाठी एकत्र काम करत आहेत. सरकारी आणि खाजगी क्षेत्रातील सहकार्य, ऑनलाईन अर्ज प्रक्रिया, समर्पित हेल्पलाईन क्रमांक, प्रशासकीय सुविधा, कर्मचारी प्रतिसाद. या योजनेसंदर्भात कर्मचाऱ्यांचा प्रतिसाद सकारात्मक आहे. बऱ्याच कर्मचाऱ्यांनी हे एक उत्तम पाऊल मानले आहे, जे त्यांचे भविष्य सुरक्षित करेल. प्रतिसादाचा मुख्य मुद्दा: आर्थिक सुरक्षा कौतुक, आर्थिक स्थिरता समर्थन, पेन्शनची रक्कम वाढविणे अपेक्षित आहे. प्रेरणा भत्ता यांचे कौतुक. सरकारचा दृष्टिकोन. एक, समाजाच्या आर्थिक विकासासाठी योगदान. दोन, खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांची सुरक्षा. तीन, आर्थिक असमानता कमी करा. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं बटन सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.